श्रीमंत असो वा गरीब, मालक असो वा नोकर, उद्योगपती असो वा कामगार, घर ही अशी गोष्ट आहे ज्याची गरज सर्वांनाच असते. मात्र मागील काही वर्षात घरांच्या किमती गगनाला भिडल्यानं घर विकत घेणं तर सोडा, मात्र भाड्यानं घेणं सुद्धा सर्वसामान्यांसाठी कठीण होऊन बसलंय. याच पार्श्वभूमीवर सर्वसामान्यांना हक्काचं घर मिळवून देण्यासाठी शिवसेना मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आखलेलं नवीन गृहनिर्माण धोरण नुकतंच मंजूर करण्यात आलंय. या धोरणानुसार पुढील 5 वर्षात 35 लाख घरं बांधण्यात येणार असून गृहनिर्माण उद्योगात 70,000 कोटींच्या गुंतवणुकीस प्रोत्साहन मिळणार आहे. या धोरणाचा मुख्य उद्देश राज्यातील प्रत्येक नागरिकाला 2035 पूर्वी शाश्वत, सुरक्षित आणि पर्यावरण स्नेही घर उपलब्ध करून देण्याचा आहे. त्यासाठी विकासकांना सवलत देण्याबरोबरच स्वयं पुनर्विकास प्रकल्पांना आता अतिरिक्त 10% चटई क्षेत्र निर्देशांकही मिळणार आहे. तसंच 9 मीटरपेक्षा कमी रुंदी असलेल्या रस्त्यालगतच्या भूखंडासाठी 0.4 चटई क्षेत्र निर्देशांक मोफत दिला जाणार आहे. या गृहनिर्माण धोरणात प्रामुख्यानं ज्येष्ठ नागरिक, नोकरदार, महिला, विद्यार्थी, कामगार यासारख्या घटकांचा सहानुभूतीपूर्वक विचार करण्यात आला आहे. प्रत्येक जिल्ह्यातील घरांची मागणी आणि उपलब्धता यांचा आढावा घेऊन 2030 पर्यंत 35 लाख घरं बांधण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. यासाठी झोपडपट्टी पुनर्विकास आणि नवीन गृहनिर्माण प्रकल्पांना प्राधान्य दिलं जाणार असून गृहनिर्माणासाठी 20,000 कोटींचा महाआवास फंड उभारला जाणार आहे. तसंच महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळ, औद्योगिक विकास महामंडळ, शासकीय निमशासकीय जमिनीची जिल्हा लँड बँक देखील तयार करण्यात येणार आहे. पर्यावरणपूरक हरित इमारतींसाठी महाराष्ट्र एकीकृत विकास नियंत्रण व प्रोत्साहन नियमावलीसोबतच चटई क्षेत्र निर्देशांकात प्रोत्साहन मिळणार आहे. त्याचबरोबर हरित इमारतीच्या विकासकांना 3.5 आणि 60% अतिरिक्त चटई क्षेत्र निर्देशांक दिला जाणार आहे. तसंच धोकादायक इमारतींचा पुनर्विकास 50% प्रोत्साहनात्मक चटई क्षेत्र देऊन झोपडपट्टी पुनर्विकास प्राधिकरणामार्फत करण्यात येणार आहे. स्वयं पुनर्विकास प्रकल्पातील विकास हक्काचं हस्तांतरण होत असलेल्या जमिनीच्या खरेदीवर 50% सवलत, तसंच महानगरपालिकेला देय असलेल्या अधिमूल्यामध्ये सवलत, स्वयंपूर्ण विकास प्रकल्पावर घेतलेल्या कर्जावर 4% सूट, प्रकल्पाला सूट असलेल्या वस्तू व सेवा करांमध्ये सवलत, कायमस्वरूपी पर्यायी निवास व्यवस्था करारनामा करण्यासाठी 1000 रुपयांचं नाममात्र मुद्रांक शुल्क आदी सवलतीही मिळणार आहे. एकंदरीतच विकासक, भाडेकरू, मालक अशा सर्वांनाच दिलासा देणारं हे गृहनिर्माण धोरण असून प्रत्येकाच्या डोक्यावर हक्काचं छप्पर देणारं आहे.